मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असंच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे अमरापूर या मैदानात. अमरापूर मैदानात कोणकोणती बैल दाखल झालीत, तसेच कोणकोणते पैरे आहेत ते आज आपण पाहूया. कुठल्या गावात आलाय बाया?
गोट.
घोटवरनं.
हा.
आज कुठला बैल आणला?
रायबा.
रायबा.
हा.
हा होय, रायबा.
हा.
आज कोणा संग रायबाचं नियोजन केलं?
नियोजन तेच नाही माहिती.
होय, तेच माहित आहे.
हो.
आज पायऱ्या का सांगत नाही ती?
हे नियोजन कर.
काय होतं बळण पैर सांगत नाही ती आजकाल मालक. काय होतंय मला कळ.
पहिरा काय मालकाने गेला त्यामुळे आम्हाला काय पायरा माहित नाही.
होय, बर चालतंय.
हा हो.
मित्रांनो, शेवाळ्याचा बावऱ्या पण मैदानात दाखल झालाय. बावऱ्या किती वाजता हल्लेला हो?
साडेपाच.
साडेपाच ला हल्लेला. आज पुन्हा सगळं नियोजन बावऱ्याच केलं. कॉकटेल बरं आहे. ही गाडी आधी पाहिलेली? होय. राहिलेली गोलाला?
नाही.
होय, चांगली मग गाडी आज नवीन आहे. बावऱ्याचं नियोजन. बावऱ्या आपल्या दोन्ही खांदी पळतो का हो?
हम्म.
दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय हो?
बंदरे बारामती.
होय. काय बायलाच ना आपल्या?
रायबा.
रायबा. होय. आज कोणासंग नियोजन केले होते?
आज मोठा भारत.
मोठा भारत, किरण आप्पांच्या भारत बरा.
तुमच्या बरोबर.
होय, चांगलं नियोजन केलं. हे कसं काय नियोजन जुळवलं?
आपण रात्री फोन केला.
होय
त्यांच्याच नाव पोहतो पहिला आपला रायबा.
होय.
मुंबईला बैल होता पहिला.
आप्पांच्या नावा पळतो.
हो हो.
चांगला आहे. मग इकडं घाटावर फायनल झालाय का व्हायचा?
दोन चार फायनल केले की कोरेगावला केलं तर तीन नंबर केला कोरेगावला.
हा.
यानंतर तर संसरला, वळबेवरीत दोन नंबर तीन नंबर केलाय.
हा होय. बाया नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय?
ओगलेवाडी.
ओगलेवाडी. कुठला आज तेजाला आणलाय का?
हो.
मित्रांनो, तेजा पण मैदानात दाखल झालाय. तेजा उदय दादांचा. आणि ह्यो कुठला बैल आहे हो?
सरकार दादांचाच.
सरकार आहे का?
हो.
त्या सरकारचं नियोजन त्या ह्याच्यावर केले ना हो, शिवबर केले ना?
हा, शिवभर.
हा.
होय.
आणि आज टॉपची मला वाटतं जोडी पाहणार आहे तेजा आणि लखन.
लखन.
चांगलं नियोजन लावलंय. दोन्ही पण गाड्या चांगल्या आहेत. तो सरकारला आज पहिल्यांदा काढलाय का बाहेर?
नाही असतो की.
असतो का? चर्चेत नाही अजून वासरू.
नाही, सारखं नाही काढत त्याला, आदत आहे अजून.
होय होय. मित्रांनो, वडकीकरांचा हरण्या पण मैदानात दाखल झालाय. पारे मैदानात दोन नंबर केलेला नाही ना?
हा बरोबर.
पारे मैदानात दोन नंबर केलेला. चांगली गाडी पाहिलेली लखन सोबत. बाय नमस्कार.
नमस्कार.
किती वाजता हल्ल्याला आज?
नाही, रात्री चालेल मुक्कामी डायरेक्ट फाटी.
इकडंच आलाय?
हा, रात्री. गपरे.
आज कोणासंग नियोजन केले हो?
आज अं, दादांनी दिलाय बैल.
हा, तुम्हाला नाही पायरा माहित?
दादांनी बैल दिलाय. मी करतो पायरा, पण ह्या वेळेस दादांनी बैल दिलाय.
होय.
अं, बैल आपला दोन्ही खांदी पळतो काय?
हा, दोन्ही गाणी
होय. डावीला जास्त, उजवीला स्पीड आहे ना?
ठाम डावीच्याच, पण आम्ही उजवीने जास्त आणतो, डावीने जास्त पिढे उजवीपेक्षा.
होय होय.
हा.
बाया नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावाहून आलाय?
राजापूर.
राजापूर. होय. आज कुठली बैल घेऊन आलाय?
महान भारत केसरी राजा आणि अजगर शेठ.
होय, दाखवा की. याच तो महान भारत केसरीला राहिलेला राजा.
हा महान भारत केसरी राजा. हा राजा. राजानं
आणि ह्याचं काय नाव आहे?
अजगर शेठ.
अजगर. होय. आता आज कुठली जोडी पाहणार? हीच पाहणार आहे का?
नाही, राजाला दुसरा बाहेर आहे.
कुठला आहे त्याला?
त्याला पण राजाचा आहे नाशिकचा.
आणि ह्याला?
त्याला जवळकरांचा राजा आहे.
होय. मित्रांनो, वायकरांचा एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सिकंदर पण मैदानात दाखल झालाय आज. तो पण आलाय अड्ड्या.
हो.
आज कुणा संग बैल पाहणार आहे माहित आहे?
वाघेरीच्या बादलवर.
बादल बरं आहे.
हा.
ही गाडी पाहताना बघितलीस का कधी?
बघितली.
कशी पळते ही गाडी?
एक नंबर, एक नंबर.
हा, एक नंबर पळती ना? सकाळी नाश्ता केला नाही वाटतं?
केलाय.
नाही, आवाज येईना झालाय तुझा.
केलाय.
हा, केलाय होय.
केलाय.
मग हळू कसा काय बोलतोय? शाळा आता सुरू होणार आहे त्या, बास आता अड्डे बंद होणार तुमचं लवकर. हा
हो.
मित्रांनो, मुरुमकानाचा सुंदर पण मैदानात दाखल झालाय. आता वासरू भरपूर चर्चेत आहे. वासरू आता दुसरं झालं ना हो?
हा, दुसरं.
आज कुणा संग नियोजन केलं?
निंबाळकर सरजा.
सरजा बरं आहे, चांगलं नियोजन आहे. ही गाडी आधी पळाली का हो? नाही पळाली. आज पहिल्यांदाच नियोजन केलं. आज मोठं मैदान आहे का हो?
मोर जास्त पळेल बघा.
सगळे वयला आले ते होते का आज? हा, त्या फाट्या आहेत त्या गाव तिथल्या?
हा, चांगला आहे मैदान.
काटणाच आहे ना? जरी बोरघाट पडले तरी काय प्रॉब्लेम नाही.
नाही, काय नाही.
मित्रांनो, सरदार पण मैदानात दाखल झालाय. फलटणकरांचा सरदार विजय मदने. आज कुणा संग नियोजन केलंय मग?
बलमा.
सातारा एक्सप्रेस बलमा ना? चांगले नियोजन आहे, गाडी चांगली पळते
हो, चांगली कर.
आहे का नाही?
हम्म.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बाकासूर पण मैदानात दाखल झालाय. आज काय आपल्या इकडे होता का मुक्कामाला का तिकडून आलाय?
नाही, तिकडं आला त्याला बाई.
होय.
हम्म.
आज नियोजन तुम्हीच केलं असं?
मामाने केले.
मामाने केले होय? मामा आले ती आज?
नाही, मामा नाही, मामा येत नाही दांड्याला.
होय, मोबाईल शेटच आले ती.
होय.
चालतंय मग, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, कनेरखेडकरांचा माणिक पण मैदानात दाखल झालाय. आज कुणासंग नियोजन केलंय माणिकचं?
माणिकचं नियोजन तोंडोलीचा बाजी.
तोंडवलीकरांचा बाजी. तो नवीन पायरा आहे का वाजचा?
आजचा नवीन काय.
पहिल्यांदाच.
बाजी कुठल्या मैदानात राहिलेला?
परवा दिवशी एक नंबर केला कोरेगावात विमान विमान बरोबर.
कोरेगावात केलेला त्या दुसरा आदत मै- मैदानात का?
हम्म हम्म हम्म.
होय. मग आज नवीन नियोजन केलंय तुम्ही है ना?
नवीन नियोजन.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, संभाजीनगरचा नाव बैल ह्यो.
हो हो.
संभाजीनगरचा पिस्तूल पण मैदानात दाखल झालाय. आता भरपूर अं, मोठ्या मोठ्या फायनलला बैल राहिलाय पिस्तूल. आज पिस्तूलचं नियोजन कोणावर केलंय?
ते शाहीर.
आप्पांचा शाहीर.
हा.
चांगलं नियोजन झालंय आज. अं, बैलांचं नियोजन कट आहेत सगळी.
नाही, चा- बैल बी चांगला आहे ना, शाहीर बैल.
हा.
मग आम्हाला ड्रायव्हरनं सांगितलं, छोट्या ड्रायव्हरनं, का बैल चांगला आहे बा असं तसं.
हा.
मग आम्ही हा म्हणलो.
होय.
मग आम्ही संभाजीनगरहून आलो. आता ते शाहीर बैल ऐकून.
हम्म. बैल तुमचा पण टॉपला पळतोय आहे का नाही?
हा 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 हा.
दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावाहून आलाय?
शिर्डी.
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 लय लांब आलाय.
हो.
आज कुठला बैल आणला?
रामा.
रामा. हा रामा आहे का?
हो, रामा.
रामा पण आलाय मित्रांनो. शिर्डीचा लांबून बैल आलाय आज. अं, रामाचं नियोजन कोणाबर केले हो?
आंग्रेवाडीचा सांबा.
संभासोबत केलंय.
हो.
पण चांगलं नियोजन केलंय का?
हो, चांगलं नाही.
इकडं आज पहिल्यांदाच आलाय का तुम्ही?
नाही, भरपूर मैदान केले. त्या दिवशी के- केवळच्या मैदानात पण होतो.
होता होय?
हो.
बैलाच इथं फायनल झालाय का ह्या भागात?
या भागात नाही झालेलं फायनल. या भागात अं, तीन मैदान केले आम्ही. त्या दिवशी केवळला पावसामुळं रद्द झालं मैदान.
होय.
आणि वडकीत आमचा द्वारलीच्या हरण्याला सामना झाला होता, पण दिला नाही निकाल.
मित्रांनो, मल्हार पण मैदानात दाखल झालाय. मल्हारचं कुणासोबत नियोजन केले हो आज?
आज जीव आहे विट्याचा.
विट्याचा जीवा ना? मल्हार अं, कुठल्या गावचा हो?
पाडेगाव लोणंदपाशी.
होय.
हा.
त्याचं कुठलं कुठलं मोठं फायनल झालं आतापर्यंत?
फायनल आता मागच्याच आठवड्यात झालंय, दोन नंबर केलाय आपल्या इथे हिंगणगावला.
हिंगणगावला होय.
हा.
पैर आता भेटतेत का मोठं तुम्हाला?
पहिरा आता काय म्हणावं असं नाही भेटत अजून, भेटत्याला हळूहळू.
हा. होय. कसा दाती झालाय आता?
गुलाल आता चौसा आहे.
चौसा आहे का?
हा.
चांगला मोठ्या मापाचा बैल आहे.
हा.
मित्रांनो, लखन पण मैदानात दाखल झालेला आहे. बाया नमस्कार.
नमस्कार.
आज कोणासंग नियोजन केलंय लखनचं?
आज ओगलेवाडीचा तेजासोबत, उदयदादाच्या.
त्याच्यासोबत आहे आज.
हो.
इकडं आता तुम्हाला पहिलं सगळं टॉपचं भेटते ती गावा
हा, चांगलं भेटतंय.
आहे का ना?
हो.
बैलाचं नाव झालंय भागात इकडे सगळीकडे.
हो.
आज गाडी ही चांगली पळेल तुमची बरं का.
चांगली गाडी पळाली.
ह्याला कुठल्या खांदी टाकणार?
दोन्हीचं ठाम खाली, त्याचा उजवा आहे, याचा डावा आहे.
हा. होय.
हो.
आणि आपल्या शिव पण अं, त्या दिवशी चांगला पळाला मित्रांनो शिव.
हो.
अं, शिवचं कुणासंग नियोजन करताय?
शिवचं पण त्यांनाच दिलेलं आहे, त्यांच्या वासराला, सरकार म्हणून वासरू आहे.
होय.
हम्म.
ती पण वासरू चांगलं पळते शिव.
हो, चांगला पळत आहे.
ती अं, लखनच्याच मालकाच आहे का?
लय लखनच्या मालकाचा आहे.
होय.
हम्म.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार.
आला आज मैदानात.
हा, त्याचं बाजी आहे.
त्याचं काय हो नाव आहे? तो बाजा होय.
हा, जगदाळ ज्वेलर्स.
जगदाळे ज्वेलर्स यांचा बाजा.
त्याचं कुणासंग नियोजन केलंय आज?
ही आज घरचीच गाडी आपली बाजान बादल.
बाजा आणि बादल सगळंच नियोजन केले होय?
हो हो पळती गाडी ती दोन तीन मैदान तीच पळली होती आज.
बादल पळते या?
पळती चांगली पळती.
राहिली का गोलाला?
बोललात नाही गेली पण दोन गट पळती गाडी.
होय.
हो.
बादलनं तसं भरपूर फायनल केलं का हो?
हो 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 मागा आदतला ओपनला बी चांगल्या चांगल्या मैदान सात वाढल्याला सगळीकडे राहील.
फडके शेट यांच्या मोठ्या बादलचे मित्रांनो फायदाच आहे.
हो हो.
छोटा बादल त्यांनी नाव ठेवलंय, त्यामुळे छोटा बादल नाव ठेवलं तुम्ही का हो?
हा छोटा बादल.
आहे का ना?
हो.